अक्षय शिंदे याला संपवले म्हणून हे प्रकरण संपत नाही, कोणाला वाचवलं जात आहे? सुषमा अंधारे. अक्षय शिंदे याला शिक्षा व्हायलाच पाहिजे होती, परंतु कायद्याची प्रक्रिया बायपास होता कामा नये. पहिल्या दिवसापासून पोलिसांनी हलगर्जीपणा केला. पोलिसांकडून तपास संथ गतीनं सुरू होता. अक्षय शिंदे तळोजामधून बदलापूरमध्ये न्यायचं असेल तर गाडी मुंब्राकडे का नेली? पोलिसांनी चार्जशीट रविवारी का फाईल केलं गेलं? ज्या पिस्तूलने अक्षयवर गोळी झाडली ती पिस्तूल अनलोडेड असते. अक्षय शिंदे याला ते पिस्तूलच कसे काढता आले? दोन्ही हातात बेड्या असलेला माणूस पोलिसांच्या कमरेला लागलेलं पिस्तूल कसं काढलं जातं? संजय शिरसाट यांनी या सगळ्या प्रकरणावर संशय व्यक्त केलाय. अक्षय शिंदे गतिमंद होता असं पोलिसांनी सांगितलं होतं, तर तो मग एवढा हुशार कसा निघाला? संजय शिंदे वादग्रस्त पोलीस अधिकारी आहे. विजय पलांडे याला पळवून लावण्यात त्यांचा हात होता. प्रदीप शर्मा यांचा तो जवळचा होता. हा माणूस सस्पेंडेड आहे. देवेंद्र फडणवीस, तुम्ही कधी पोलिसांचा सन्मान ठेवला का? आपण नितेश राणे यांना समज देऊ शकला नाही. अक्षय शिंदे याला संपवले म्हणून हे प्रकरण संपत नाही. कोणाला वाचवलं जातंय? ही संपूर्ण घटना हे राज्य प्रायोजित दहशतवाद आहे.
राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री आणि न्यायव्यवस्था सांभाळणारे न्यायाधीश महाराज असे सगळे न्यायालयाच्या एका महत्त्वाच्या वास्तूच्या पूजन प्रसंगी एकत्रित येतात आणि त्याच वेळेला न्यायव्यवस्थेच्या सोबत अतिशय घृणास्पद आणि जणू काही त्याची टिंगलटवाळी करावी असा प्रकार घडतो. हे अत्यंत स्पष्टपणे आणि पहिल्यांदाच आम्ही सांगायला हवे की या सगळ्या प्रकरणामध्ये अक्षय शिंदे हा कुणी महात्मा, महापुरुष किंवा देशासाठी लढणारा क्रांतीवीर अजिबात नाही. अक्षय शिंदे हा विकृत गुन्हेगार होता. अक्षय शिंदेची शिक्षा अटळ होती. अक्षय शिंदेला मरेपर्यंत फाशी मिळायलाच हवी होती आणि त्याला शिक्षा व्हावी यासाठी या राज्यातला नागरिक म्हणून, आई म्हणून, कायद्याची विद्यार्थिनी म्हणून आणि कुठलाही एक सजग विवेकी माणूस म्हणून त्याला शिक्षा मिळायलाच हवी या भूमिकेची मी स्वतः आणि माझा पक्ष सुद्धा आहे. परंतु अक्षय शिंदेला शिक्षा व्हावी, पण ती शिक्षा देताना कायद्याची प्रक्रिया संपूर्णतः पार पाडली जावी, ती प्रक्रिया बायपास होता कामा नये हे जास्त महत्त्वाचे आहे, कारण ती प्रक्रिया या देशाच्या संविधानिक चौकटीचं अधिष्ठान आहे.
पहिल्या दिवसापासून अक्षय शिंदे प्रकरणामध्ये पोलिसांनी अक्षम्य हलगर्जीपणा केला. पहिल्या दिवसापासून अक्षय शिंदे प्रकरणामध्ये पोलिसांकडून अत्यंत संशयास्पद पद्धतीने तपास संथगतीने चालू होता आणि हा जो काही तपास संथगतीने चालू होता यात काही महत्त्वाचे मुद्दे आपल्यासमोर ठेवले पाहिजेत की आम्हाला अक्षय शिंदे प्रकरणाबद्दल आक्षेप का आहेत आणि ते कशासाठी आहेत. मुद्दा क्रमांक एक, अक्षय शिंदे याला तळोजा एम I D सीच्या जवळच्या जेलमधून जर बदलापूरमध्ये न्यायचे असेल तर साधारणतः तुम्ही सगळ्यांनी प्रवास केला असेल, आपण पनवेल कळंबोली, कळंबोलीतनं राईट टर्न घेतो, पुढे जातो, तळोजा राईट साईडला राहतं, तिकडनं पुढे जर बदलापूरला जायचं असेल तर राईट टर्न घेऊन आपण एम I D सीतनं एक चांगला हायवे तयार झालेला आहे शिळफाटा आणि आपण बदलापूरकडे जातो. गाडी मुंब्र्याकडे नेण्याचं काय कारण होतं? प्रश्न क्रमांक एक. जर रस्ता हा तळोजा टू बदलापूर आहे तर ती बदलापूरला गाडी का गेली याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. प्रश्न क्रमांक दोन, पोलिसांनी चार्जशीट, अक्षय शिंदे हा कोणी व्ही I P नव्हता, हा कोणी क्रांतीवीर नव्हता, हा कोणी फार मोठा काही सोज्वळ माणूस नव्हता, मग त्याचं चार्जशीट रविवारच्या दिवशी एवढं तडकाफडकी फाईल करण्याची पोलिसांना काय घाई होती? ते रविवारी का फाईल केलं गेलं आणि इतक्या घाईने, म्हणजे लगेच तुम्हाला सायंकाळी पाच वाजता सोमवारी सगळ्या प्रक्रिया करून, म्हणजे पाच वाजायची वेळ होते आणि त्याच वेळेला तुम्हाला त्याला बाहेर न्यावंसं वाटतं, तुम्हाला त्याच्यात अजिबात काही प्रिकॉशन्स घ्यावेसे वाटत नाहीत, हे प्रचंड संशयास्पद आहे. ज्या पिस्टलने अक्षय शिंदेवर गोळी झाडली, जनरली पोलिसांकडे ज्या काही आत्ता पिस्टल आहेत, आता रिव्हॉल्वर इतिहास जमा झालेले आहेत, ज्या पिस्टल वापरल्या जातात त्या सोफिस्टिकेटेड वेपन म्हणून वापरल्या जातात. साधारणतः नाईन एम एमच्या या सगळ्या पिस्टल आहेत, याच्यामध्ये कॉक किंवा लॅच वजा एक गोष्ट आहे. जे सोफिस्टिकेटेड वेपन आहे ते सगळे पोलीस कर्मचारी वापरतात. हे सोफिस्टिकेटेड वेपन बाजारात कुठेही खाजगी पद्धतीने खरेदी विक्रीसाठी नाही. ज्या अर्थी बाजारात हे खाजगी पद्धतीने खरेदी विक्रीसाठी नाही त्या अर्थी याचं कुठेही ट्रेनिंग सुद्धा मिळायचं काही कारण नाही. म्हणजे याचं ट्रेनिंग हे फक्त पोलिसांनाच असू शकतं. जर असं असेल तर अक्षय शिंदेला हे ट्रेनिंग कुठून मिळालं? कारण काहीही असलं, पहिली गोष्ट रिव्हॉल्वर अनलोड, पिस्टल अनलोड असते, ती लोडेड करून अजिबात ठेवली जात नाही. समजा एमर्जन्सीमध्ये लोडेड करून ठेवायची जरी म्हटलं तरी चेंबर लोड केल्यानंतर चेंबर लोड करणे आणि ट्रिगर ओढणे या दोन्हींच्या मध्ये एक कॉक आहे, या दोन्हींच्या मध्ये एक लॉक आहे. हे लॉक लावावंच लागतं, कारण जर चेंबर तुम्ही लोड केलं तर कुठल्याही क्षणी साध्या बोटाचा जरी दाब पडला तर गोळी उडू शकते आणि ज्याच्याकडे रिव्हॉल्वर आहे त्याला सुद्धा धोका होऊ शकतो. त्यामुळे कुठलाही माणूस त्याला लॉकच करणार, असं लॉक काढणं हे कुठल्याही सर्वसाधारण माणसाला शक्य नाही. त्याचं ट्रेनिंगच मिळायला हवं. मग ते अक्षय शिंदेला लॉक कसा काय काढता आला? एक जरा पुढचा अजून मुद्दा आहे की या सगळ्यांच्या मध्ये असं आपण गृहीत धरू की त्याने लॉक काढायचा प्रयत्न केला. दोन्ही हातात बेड्या असणारा माणूस उठतो, कमरेचं पिस्टल काढतो, ज्या पिस्टलचं जे होस्टरमध्ये बांधलेलं असतं, म्हणजे ते पिस्टल ज्या याच्यात ठेवतात त्याला आपण होस्टर म्हणतो, त्या होस्टरमध्ये तो रिव्हॉल्वर पिस्टल ठेवलेली आहे. काय सत्य मानायची, याला काय आधार आहे? जसा तुम्ही आधार विचारता तसा कपोलकल्पित कथेला सत्यकथा मानण्याचा आधार काय आहे?
कशाने सत्य माना?
तो आधार सांगा आम्हाला तुम्ही. तो आधार फडणवीस साहेबांनी सांगावा.
तुम्ही नाही नाही, तुम्ही कशावरती सत्य मानाल ते सांगा.
कोण नाही, माझी शंकाच आहे, माझ्या शंका आहेत, मी सगळे प्रश्न उपस्थित केलेत आणि या सगळ्याच्या प्रश्नांची उत्तरं मिळावी म्हणूनच मी उच्चस्तरीय समितीच्या चौकशीची मागणी करते.
ज्युडिशियल
माझे हे सगळे प्रश्न आहेत, लक्षात घ्या.
तुम्ही तुम्हीच म्हणताय उच्चस्तरीय समितीने उपयोग होणार नाही.
हो, नाही नाही, ऐका ऐका, नाही नाही, तुम्ही तुम्ही मिसगाईड करताय साहेब, तुम्ही मिसगाईड करताय.
तुम्ही असं म्हटलं आतापर्यंत
मी असं म्हणते की माझा स्टंप, माझीच बॅट, माझाच बॉल हे चालणार नाही. फडणवीसांनी आदेश द्यायचे आणि राज्यांतर्गत एखादी समिती, ये बात नहीं चलेगी. उच्चस्तरीय समिती, मी असं म्हणते की उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या स्तरावरची समिती नेमा आणि या सगळ्या फॅक्ट्स तपासून बघा आणि त्यातलं सत्य काय आहे ते समोर आणा, ही माझी मागणी आहे. मी इथे कुणी जज नाहीये, मी मागणी करते आणि मी म्हणते की मला उच्च न्यायालयाच्या स्तरावरच्या न्यायाधीशांची चौकशी समिती यात झाली पाहिजे. आणि का झाली पाहिजे त्याचं कारण मी पुन्हा पुन्हा सांगते की अक्षय शिंदे कुणी समाज सुधारक नाही, कुणी क्रांतीवीर नाही, पण कसाबला सुद्धा फाशीवर देताना आपण एक कायद्याची प्रक्रिया फॉलो केली होती. ती प्रक्रिया जर फॉलो होत नसेल तर राज्यामध्ये अशा पद्धतीने पोलीस स्टेशन आणि न्यायालयाच्या अस्तित्वाला अर्थच उरणार नाही. म्हणून हे गरजेचं आहे, हे कृपया आपण समजून घ्या.
तुम्ही या घटनेवरती आक्षेप घेताय, मात्र जी पीडित आहे तिला न्याय मिळाला का?
काही तुम्ही आता
कारण शाळेत ज्यावेळेस ती चौकशी होती ते म्हणजे सायकल लागली असेल, तिला काही झाले असेल, जे मेन आरोपी आहे ते सापडले नाही.
एक्झॅक्टली दादा, मला हेच म्हणायचंय की अक्षय शिंदेचा एकाचा आवाज बंद केल्याने प्रकरण संपले आणि आपण मोठा विजय हासिल केला असं जे चित्र दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय तसं नाही. तर या प्रकरणातल्या ज्या वेगवेगळ्या कड्या आहेत त्या अजूनही गुलदस्त्यात आहेत, आपटे अजूनही फरार आहे, या शाळा प्रशासनावर अजूनही कारवाई नाही. या सगळ्या गोष्टी होणं अपेक्षित आहे आणि म्हणूनच मी उच्च न्यायालयाच्या स्तरावरच्या न्यायाधीशांच्या चौकशी समितीची मागणी करते.
काही तुम्ही सुरुवातीला बोलताना असा आरोप केला की कालची जी घटना घडलेली आहे ती स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम आहे, तर
हो, मी डबल तो तो शब्द मी डबल उच्चारते, हा स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम आहे असं मी म्हटलं.
हा, मग मग जर हे असेल तर मग अंबानीच्या घराखाली जे काही स्फोटक ठेवल्याचा आरोप झाला महा- महाविकास आघाडीचा, तर तो स्टेट स्पॉन्सर टेररिझम नव्हता का?
त्याची चौकशी करा. अहो दादा, मी सगळंच समजू शकते, त्याच्याही चौकशा करा आणि त्याच्यामध्ये त्याच्या अहो त्याच्याही चौकशा कराव्या, पण त्याच्या चौकशांसाठी ज्या ज्या लोकांना मध्ये घेतलं गेलं त्या सगळ्यांनी तिथे मात्र सांगितलं की आम्ही ऐकीव माहितीवर केलंय, आम्ही ऐकीव माहितीवर केलंय, हे ऑन रेकॉर्ड आहे, हे कृपया समजून घ्या.
तो होता की नव्हता?
ज्या परमवीर सिंगने आरोप केले तो परमवीर सिंग कोर्टाच्या समोर सांगतो की मी ऐकीव माहितीवर केलं, हे पण कृपया समजून घ्या ना. त्याने का त्यावेळेला पुरावे सादर केले नाही? माझ्यासाठी मी वारंवार सांगते, पक्षीय राजकारणापेक्षा सुद्धा कायदा जास्त मोठा आहे आणि कायद्याची प्रक्रियेसोबत जर कोणी अशा पद्धतीने कायद्याची थट्टा उडवण्याचा प्रयत्न करत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही, इतका साधा प्रश्न.
तेलंगणाच्या एन्काउंटर नंतर संजय राऊतांनी आग्रह केलं होतं.
तुम्ही म्हणता की हा प्लॅन करून एन्काउंटर केलाय, प्लॅन करून एन्काउंटर केलाय तर सर, का केला असावा? तुम्हाला काय वाटतं, काय उद्देश?
तेलंगणाचा जो काही एन्काउंटर होता त्या एन्काउंटरमध्ये सिरपूरकर समितीचा अहवाल आहे. अहवालामध्ये अनेक गोष्टी नमूद केलेल्या आहेत. मला आत्ता इकडे येताना पूर्ण अहवाल वाचायला वेळ मिळाला नाही, परंतु त्यात स्पष्टपणे नमूद केलं की या चारमध्ये नुसते चारच लोक नव्हते, तर ते प्रेत जाळून पुरावे नष्ट करण्यासाठी अनेक लोकांनी त्यांना मदत केलेली होती. ते अनेक लोक बाहेर येतील, त्याबद्दलचं सत्य बाहेर येईल म्हणून चार लोकांना एन्काउंटर करण्याचा प्रयत्न झाला आणि ते सत्य त्या चार लोकांच्या सोबतच संपवण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे हा प्री प्लान ठरवून केलेला मर्डर आहे असं म्हणत या चारही एन्काउंटरमध्ये तीनशे दोन नुसार गुन्हे दाखल करावेत असं ऑनरेबल हायकोर्टाचं जजमेंट आहे. हे कृपया आपण समजून घ्या. कुठल्याही सर्वसाधारण माणसाला शक्य नाही, त्याचं ट्रेनिंगच मिळायला हवं, मग ते अक्षय शिंदेला लॉक कसा काय करता आला? एक जरा पुढचा अजून मुद्दा आहे की या सगळ्यांच्या मध्ये असं आपण गृहीत धरू की त्याने लॉक काढायचा प्रयत्न केला. दोन्ही हातात बेड्या असणारा माणूस उठतो, कमरेचं पिस्टल काढतो, ज्या पिस्टलचं जे होस्टरमध्ये बांधलेलं असतं, म्हणजे ते पिस्टल ज्या याच्यात ठेवतात त्याला आपण होस्टर म्हणतो, त्या होस्टरमध्ये तो रिव्हॉल्वर पिस्टल ठेवलेली आहे. तिथून त्याला वायरने व्यवस्थित खांद्याच्या दिशेने त्याला आतल्या बाजूने, शर्टच्या आतल्या बाजूने पॅक केलं असतं. ते उपसता कसं काय येऊ शकतं? ते उपसून जा गाडीमध्ये जागा किती आहे, एक ते दीड फुटाची, दीड फुटाच्या जागेमध्ये तो खाली बसलेला होता की तो बाकड्यावर होता? त्याच्या उजव्या आणि डाव्या बाजूला पोलीस अधिकारी होते. नेमकं काय झालं याची जरा उत्तरं पोलिसांनी देणं गरजेचं आहे. महत्वाची बाब, काही लोक म्हणतायत की अहो तुम्ही का बरं आक्षेप घेताय? महोदय, हे जरा नमूद केले जावे.
एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचे अधिकृत प्रवक्ते संजय शिरसाट यांचं स्टेटमेंट बघा. संजय शिरसाट यांनी स्पष्टपणे या सगळ्या प्रकरणावर संशय व्यक्त केलाय. त्यांनी हेही म्हटलंय की पोलिसांना पोलिसांचं काम करू द्यायला पाहिजे, कायद्याची प्रक्रिया बायपास करणं हे संशयास्पद वाटतं, याची चौकशी झाली पाहिजे, हे शिंदे गटाच्या प्रवक्त्याने सांगितलंय. म्हणजे असं काही नाहीये की एकाच माणसाने ही गोष्ट सांगितलेली आहे. यावर का आक्षेप घ्यावासा वाटतो त्याचं दुसरं कारण, हैदराबादचं ज्यावेळेला तेलंगणा एन्काउंटर झालं, ही बलात्कार केस झाली, बलात्कार केस नंतर चारही लोकांना क्राईम सीन व्हिजिटसाठी नेण्यात येत होतं. हे फार विशेष आहे. याही प्रकरणात आरोपीला क्राईम सीन व्हिजिट आहे आणि हैदराबादच्या प्रकरणातही आरोपीची क्राईम सीन व्हिजिट आहे. नेमक्या क्राईम सीन व्हिजिटच्या वेळेलाच त्यांचा एन्काउंटर होतो, सेल्फ प्रोटेक्शनचा बनाव केला जातो. तसाच सेल्फ प्रोटेक्शनचा बनाव याही प्रकरणात आहे. पुढचा प्रश्न, जर अक्षय शिंदे इतका हिंस्त्र आहे, एवढा मोठा गुन्हेगार आहे, एवढा मोठा ताकदवर आहे, हे कृपया अधोरेखित करावे की त्याच अक्षय शिंदेबद्दल बोलताना बदलापूर पोलिसांनी तो गतिमंद आहे असं आधी सांगितलेलं आहे. जर अक्षय शिंदे गतिमंद होता हे पोलिसांनीच स्वतः सांगितले होते, तर मग अक्षय शिंदे हा एवढा हिंस्त्र, एवढा चालाक, एवढा एक मिनिटाच्या आत काही सेकंदाच्या आत पिस्टल ओढून घेणारा, एवढा चपळाईने वागणारा गुन्हेगार कसा काय झाला, याचंही उत्तर पोलिसांनी द्यायला हवं. या सगळ्या प्रकरणात ज्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर झालेला आहे आणि ज्याने ती गोळी झाडलेली आहे ते संजय शिंदे. संजय शिंदे एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बॅचचा ऑफिसर. कोण आहे संजय शिंदे? संजय शिंदे हा अत्यंत वादग्रस्त पोलीस अधिकारी. संजय शिंदे हा तोच माणूस आहे जो अरुण टिकू मर्डर केसमध्ये जो अक्युज्ड पर्सन होता, ज्याचं नाव विजय पलांडे, ज्या विजय पलांडे हा या संजय शिंदेचा मेवना, या आरोपीला पळवून लावण्यामध्ये मुख्य भूमिका होती ती संजय शिंदेची. अशा अनेक प्रकरणामध्ये एन्काउंटर प्रकरणात तो वादग्रस्त आहे, कारण तो प्रदीप शर्माचाही काही काळ साथीदार राहिलेला आहे. म्हणजे याला याच्यासाठी वापरलाच जात होता असं म्हणायला पुरेसा वाव आहे. या संजय शिंदेला ज्याने विजय पलांडे केसमध्ये विजय पलांडेला फरार होण्याला मदत केली होती, तो सस्पेंड होता. मला वाटते त्यावेळेला के सुब्रमण्यम डीजी वगैरे होते, नंतर दयाळ साहेब आले. हा माणूस सस्पेंड होता, याची डिसमिसची फाईल समोर ठेवलेली होती डीजींच्या, पण याला डिसमिस न करता परत याला सेवेमध्ये सामावून घेतलं होतं.
या संजय शिंदेची एकूण जी कारकीर्द आहे ती जर तपासली तर ती वादग्रस्त आहे. मी पुन्हा कट टू परत मी तेलंगणा प्रकरणाकडे जाईल. तेलंगणा प्रकरणातले जे एन्काउंटर होते ते एन्काउंटर फेक आहेत असा संशय व्यक्त केला गेला आणि त्यावर उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली. त्यानुसार त्रिसदस्यीय समिती नेमली होती. सिरपूरकर समितीने आपला अहवाल कोरोनानंतर सादर केला आणि सिरपूरकर समितीने स्पष्टपणे सांगितलं की या सगळ्या प्रकरणात जो एन्काउंटर झालेला आहे तो एन्काउंटर नसून मर्डर केस आहे. आणि क्लिअर कट हायकोर्टने सांगितलं की जे दहा पोलीस आहेत त्या दहा पोलिसांवर तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करा आणि केस चालवा. मला पोलिसांचं प्रोटेक्शन कळतं, मी समजू शकते, कारण पोलिसांचा सन्मान राखला पाहिजे आणि पोलिसांची सुरक्षा सुद्धा महत्वाची आहे. पण कालपासून गळे काढणारे नरेश म्हस्के, कालपासून गळे काढणारे सन्माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जे म्हणतायत की तुम्ही पोलिसांचा अपमान करताय, फडणवीस साहेब तुमच्या तोंडी ही भाषा शोभत नाही. गृहमंत्री म्हणून तुमच्याबद्दल माझ्या मनात अपार आदर आहे, पण तुम्ही कधी पोलिसांचा सन्मान ठेवलाय का? तुमच्याकडून कधी पोलिसांचा सन्मान ठेवण्याची एखादी तरी कृती घडली आहे का? अहो साहेब, रोज ती कोकणातले चाराने बाराने जे पोलिसांचा अपमान करतात आणि त्याच्या अगेन्स्ट कित्येक पोलीस पत्नींनी आपल्याकडे तक्रारी केल्यात, आपण त्या नितेश राणेला साधी समज देऊ शकला नाही. उलट आपण पोलिसांवरती दडपण आणता, पोलिसांना दहशतीत घेता. त्यांनी काल गळे काढावेत की पोलिसांचा आम्ही फार सन्मान करत आहोत. तुम्ही काय पोलिसांचा सन्मान करू शकता? या सगळ्या प्रकरणात अक्षय शिंदेला फाशीच व्हायला हवी होती. अक्षय शिंदे कोणी समाज सुधारक नव्हताच, तो गुन्हेगारच होता. परंतु अक्षय शिंदे या एका माणसाला संपवल्यामुळे प्रकरण संपत का? तर नाही. अक्षय शिंदेला संपवून हे प्रकरण संपवण्याचा आणि कुणाला वाचवण्याचा प्रयत्न सरकारने करत आहेत याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. कारण अशा पद्धतीने एन्काउंटर करणं हा स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम आहे, ज्याला आम्ही राज्य प्रायोजित दहशतवाद असं स्पष्टपणे म्हणतोय की हा राज्य प्रायोजित दहशतवाद आहे. काल नरेश म्हस्केने अजून एक मुक्ताफळं उधळली की हा नैसर्गिक न्याय आहे. हा नैसर्गिक न्याय आहे कसं काय? जर हा नैसर्गिक न्याय असेल तर मग